सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे माजी अधिकारी आणि शहरातले प्रसिद्ध बुलडोझर बाबा जगन्नाथ बनसोडे यांची सेवानिवृत्तीनंतर पुन्हा नियुक्ती होताच त्यांनी थेट VIP road अर्थात विमानतळ परिसर गाठला. नोटिसा देऊनही अतिक्रमण हटवले नाही म्हणून आज जेसीबी घेऊन धडक कारवाईला सुरुवात केली. हॉटेलचे खोके, दवाखाने, मटण चिकन दुकाने, गॅरेजेस, अनधिकृत शेड सगळे जेसीबी खाली चिरडले गेले. काही माल जप्तही करण्यात आला. कारवाई दरम्यान काहींनी रोष व्यक्त केला. आमचा उदरनिर्वाह कसा चालणार असा सवाल केला, पण जगन्नाथ बनसोडे यांनी एकही इंच मागे हटण्याची तयारी दाखवली नाही. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या सूचनेनुसार ही कारवाई पार पाडली गेली. जगन्नाथ बनसोडे म्हणाले, नोटिसा दिल्या, वेळ दिली, वारंवार सांगितलं, आता कायदा आपलं काम करेल. ही कारवाई असेच पुढे सुरू राहणार. कारवाईनंतर संपूर्ण विमानतळ परिसर आता मोकळा श्वास घेतोय. रस्ते रुंद दिसतायत, वाहतुकीला अडथळा नाही. शहरात एकच चर्चा, अरे बुलडोजर बाबा आया रे, कुर्सी की पेटी बांध लो भाई. स्थानिक नागरिक, खूप दिवसांपासून त्रास होता, आता बरं वाटतंय. दुसरा नागरिक, बनसोडे सर परत आले की माहिती आहे अतिक्रमणाची खैर नाही. सोलापूरकरांसाठी ही बातमी म्हणजे सुटकेचा निश्वास. बुलडोजर बाबा परतलेत आणि शहर पुन्हा स्वच्छ सुंदर होतंय एक एक पाऊल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.